आज आपण बनवतोय अगदी पारंपरिक पद्धतीने खारं वांग. अशी वांग्याची भाजी रोज खाण्यास असली तरी अजिबात कंटाळा येत नाही. नमस्कार, मी प्रज्ञा, आपल्या चॅनल प्रिचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता खारं वांग बनवण्यासाठी इथं मी पाव किलो वांगी घेऊन वांग्याला असलेले काटे आणि शेंड्याचा थोडासा भाग काढून वांगी खळखळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. म्हणजे वांग्याला चिकटलेली माती, धूळ निघून जाते. आता वांगी स्वच्छ धुवून घेतली. मसाल्यासाठी इथं मी एक इंच इतपत ओलं खोबरं, सहा सात लसणाच्या पाकळ्या, चार तिखट हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेऊन सर्व सामग्री मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची आहे. हे पहा, या प्रकारे वाटण बनवून घेतलं. नंतर याच्यात चवीपुरतं बारीक मीठ, पाव चमचा हळद पूड, एक चमचा गरम मसाला घातला. आता हा गरम मसाला मी घरी बनवला आहे. याच्यामध्ये धने, जिरे, लवंग, दालचिनी, वेलची असे सर्व खडे मसाले एकत्र करून गरम मसाला बनवून ठेवला आहे, तो याच्यात घातला. आता सर्व चांगलं एकजीव करून हे पहा, वांग्याला असे मधून उभे काप करून याच्यात बनवलेला मसाला भरून घ्यायचा आहे. सर्व वांगी मसाल्यामध्ये भरून घेतली. नंतर फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी चांगली तडतडली की याच्यात मसाल्यात भरलेली वांगी घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. मिनिटभर वांग चांगलं तेलात परतल्यानंतर याच्यावर झाकण लावून मिनिटभर वांगी वाफलवून घ्यायची आहेत. मिनिटानंतर वाटीभर पाणी ओतून चांगलं परतून नंतर पाच मिनिटे वांगी चांगली शिजवून घ्यायची आहेत. हे पहा, पाच मिनिटानंतर छान असं हिरव्या वाटणातील म्हणजेच खारं वांग बनवून तयार झालं. असं वांग गरमागरम भाकरीसोबत खाण्यास घ्या, खूप छान चवीला लागतं. तुम्ही असं खारं वांग नक्की बनवून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.